काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. भाऊसाहेबांच्या पत्नी सौबाई यांची 2 दिवसांनीच परिस्थिती आणखी बिघडली. माळ हातात धरवेना म्हणून पदराचे टोक हातात दिले तर त्यावर जप सुरू झाला, म्हणजे बोटं हालू लागली. परंतु थोड्या वेळाने सर्व संपले. नाडी थांबली, श्वास बंद पडला तरी बोटाचं हलणं चालूच होतं. डॉक्टरांचंही तपासून झालं. त्यांच्या शास्त्राप्रमाणे सगळं संपलेलं होतं. श्री महाराजांच्या कानावर घातल्यावर श्री महाराज म्हणाले, मी जप करतो याचं प्रात्यक्षिक बघून घ्या. बोटं हालायची थांबतील तेव्हाच पुढच्या तयारीला लागा आणि असं ऋषितुल्य मरण आपल्यालाही यावे म्हणून रामाजवळ प्रार्थना करा. बाईंचा प्राण देह सोडून गेला तरी नाम चालू होते, हेच जपाचं प्रात्यक्षिक श्री महाराजांना दाखवायचं होतं. अशा प्रकारे भाऊसाहेबांना लाभलेला बाईंचा सहवास पूर्णत्वास गेला. बाई गेल्यानंतर भाऊसाहेब 7 वर्ष जगले, परंतु तेव्हा वय 90च्या घरात आलेले होते. एक दिवस त्यांच्या पोटात अतिशय दुखू लागले. तात्यासाहेब कर्नाटकात गेलेले होते. बाबा मात्र मालाडमध्येच होते. ते त्यांची मुलाप्रमाणेच काळजी घेत होते. त्यांनी डॉक्टरांना बोलावून घेतले. डॉक्टरांनी तपासून सांगितले की हर्निया आहे, ताबडतोब हॉस्पिटलमध्ये हलवायला हवं, नाहीतर पेशंट वाचणार नाही. बाबांपुढे मोठा पेच पडला. बरं, श्री महाराज तिथे नाहीत म्हणजे विचारणार कोणाला? ते विचारात पडले. परंतु भाऊसाहेब दुखण्यातसुद्धा शांत होते. काय म्हणतो डॉक्टर? भाऊसाहेबांनी विचारले. बाबा सगळं खरं खरं सांगून मोकळे झाले. त्यावर भाऊसाहेब पुन्हा तितक्याच शांतपणे म्हणाले, स्वारीच्या कानावर घाला.
बाबांचा खरं तर त्यावेळी इतका विश्वास नव्हता, तरीही ते देवघरातल्या श्री महाराजांच्या फोटोपुढे उभे राहिले आणि त्यांनी सगळी हकीकत श्री महाराजांना प्रत्यक्ष सांगावी तशी फोटोपुढे सांगितली. पुन्हा येऊन भाऊसाहेबांना सांगितलं की श्री महाराजांच्या कानावर घातलं आहे. त्यावरची भाऊसाहेबांची प्रतिक्रिया म्हणजे भाऊसाहेबांच्या श्री महाराजांवरील निष्ठेचा कळसाध्याय आहे. भाऊसाहेब शांतपणे म्हणाले, स्वारीच्या कानावर घातलं ना, आता आपली जबाबदारी संपली, आता ते बघतील. इतके बोलून भाऊसाहेब शांतपणे पडून राहिले. तेवढ्यात त्यांना झोपही लागली. इकडे बाबांची अस्वस्थता मात्र वाढत चालली आणि ते साहजिकच होतं. तात्यासाहेब तिथे नाहीत म्हणजे श्री महाराजांना विचारता येणार नव्हतं. इकडे जीवनमरणाचा प्रश्न, काय करावं सुचेना. इतक्यात भाऊसाहेब जागे झाले. म्हणाले, इतक्यातच स्वारी येऊन गेली. मला म्हणाले, कुठं दुखतंय बघू? असं म्हणून त्यांच्या हातातल्या छडीसारख्या वस्तूनं त्यांनी पोटाला स्पर्श केला. नंतर पोटावरून हात फिरवून आता बरं वाटेल म्हणून गेले. सगळं ऐकून बाबांना काही उलगडा झाला नाही, कारण बाबा भाऊसाहेबांच्या जवळच होते. श्री महाराज आलेले वगैरे भ्रम असावा असाही विचार बाबांच्या मनात येऊन गेला. परंतु थोड्या वेळाने जेव्हा भाऊसाहेब म्हणाले की आता दुखत नाही, तेव्हा मात्र बाबा आश्चर्यचकित झाले. त्यांचा जीव मात्र भांड्यात पडला असेल. त्यांच्यावरची जबाबदारी पार पडली होती. रात्री त्या डॉक्टरचा फोन आला होता चौकशीसाठी की पेशंट आहे का गेला म्हणून. तेव्हा मात्र सर्वांनाच गंमत वाटली. भाऊसाहेबांनी बाबांना हर्नियाच्या बाबतीत एवढ्या खात्रीपूर्वक सांगितलं त्याला दोन कारणं होती. पूर्वी श्री महाराज देहात असताना गोंदवल्यात भाऊसाहेबांना असाच त्रास झाला होता आणि तेव्हाही डॉक्टरांनी ऑपरेशनचा सल्ला दिला होता. परंतु श्री महाराज तेव्हा तिथेच असल्याने भाऊसाहेबांनी त्यांना विचारलं होतं. त्यावर श्री महाराज म्हणाले होते की भाऊसाहेब, ऑपरेशनची जरुरी नाही, हर्निया तुमच्यामध्ये त्रास द्यायला येणार नाही. श्री महाराजांच्या या सांगण्यामुळे आतासुद्धा हर्निया आपल्याला त्रास देणार नाही याची भाऊसाहेबांना खात्रीच होती. बाबांना ज्याची शंका होती त्या श्री महाराजांच्या कानावर घालण्यासंबंधीही पूर्वी एका प्रसंगी असंच झालं होतं. भाऊसाहेब एके ठिकाणी आणि श्री महाराज दुसऱ्या ठिकाणी अशी परिस्थिती झाली होती. सहसा भाऊसाहेब श्री महाराजांसोबतच असत. त्यांना श्री महाराजांशिवाय जमत नसे. पण या प्रसंगी श्री महाराजांच्या सांगण्यावरून ते थांबले होते. तेव्हाच श्री महाराजांनी त्यांना सांगितलं होतं की कुठलीही अडचण आली तर श्री महाराजांच्या तसवीरीसमोर उभं राहून निवेदन केलं तर ते त्यांना ऐकू जातं.
त्यामुळे यावेळीही त्यांनी त्याचाच उपयोग केला. फक्त ते स्वतः उठू शकत नसल्याने त्यांनी बाबांना श्री महाराजांच्या कानावर घालायला सांगितलं आणि त्यामुळे तो प्रसंग सर्व तपशिलासह आपल्याला कळू शकला. नाहीतर तो फक्त श्री महाराज आणि भाऊसाहेब यांच्यातल्या प्रेमाचा धागा म्हणून राहिला असता, पण आपल्याला मात्र अज्ञातच. असो. साधक हो, श्री महाराजांची भेट होण्यापूर्वी परमपूज्य भाऊसाहेब अक्कलकोटचे श्री समर्थ यांच्या दर्शनासाठी गेले होते. तेव्हा श्री समर्थांनी त्यांना काय उपदेश केला हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.